आणि ही बातमी येते Mumbai मधून. Juhu तल्या तपस बारवर आता बुलडोझर चालवण्यात येतोय आणि याच तपस बारमध्ये mihir shah, ज्यानं हिट अँड रन प्रकरणामध्ये जो मुख्य आरोपी आहे, तो दारू पित होता, मद्यपान याच बारमध्ये करत होता. त्याच बारवर सध्या आता बुलडोझर चालवण्यात आलाय. महत्त्वाची बातमी Mumbai तून या क्षणाची आपण पाहतोय. सर्वात आधी अपडेट्स Zee 24 तासवर. तपस बार जो Juhu मधला एक बार आहे, याच बारमध्ये mihir shah हा दारू पित होता आणि याच ठिकाणी त्यानं मद्यपान केल्यानंतर hit अँड रन प्रकरण घडलेलं होतं. Juhu तला हा तो तपस बार आहे ज्यावर सध्या बुलडोझरनं कारवाई करण्यात येते. Mumbai महापालिकेनं आता ही कारवाई सुरू केली आहे. हिट अँड रन प्रकरणामधला mihir shah हा मुख्य आरोपी आहे आणि तो याच तपस बारमध्ये मद्यपान करत होता हे पुढे आलेलं आहे. अनेक महत्त्वाच्या घडामोडी या मधल्या दरम्यान घडल्यात. mihir शाहनं त्याच्यावरचा गुन्हा तोच गाडी चालवत होता हे कबूल केलेलं आहे. त्यामुळे आता पुढची पोलीस चौकशी सुरू आहे. तर राजकारण सुद्धा या मुद्द्यावरून सध्या तापलेलं आहे. विरोधकांनी मोठे गंभीर आरोप केलेत आणि सरकारचा यामध्ये हात असल्याचा आरोप केलेला आहे.
देखिए दो तरह की बातें हैं, दो
तर mihir शाहचे वडील राजेश शहा यांचे अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचा सुद्धा आरोप वडेट्टीवारांनी केला आहे. तर संजय राऊत यांनी यामध्ये सरकार लपवाछपवी करत असल्याचा गंभीर आरोप केलेला आहे. यावर ताबडतोब कारवाई होणं गरजेचं आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी यामध्ये घडत असताना आता वरळीतली ही दृश्य आपण Juhu तली पाहतोय. तपस बार या ठिकाणी होता आणि या तपस बारवर आता बुलडोझर चालवण्यात आलाय.
आकार दिया
Mumbai महापालिकेने लगेचच कारवाईला सुरुवात केली आहे आणि Juhu तला हा तपस बार सध्या त्यावर हातोडा मारलेला आहे. याच तपस बारमध्ये mihir shah मद्यपान करत होता हे पुढे आलेलं आहे. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सध्या आपल्या बरोबर आहेत. आणखी या संदर्भातले ताजी माहिती जाणून घेऊया. मनोज, हाच तो तपस बार आहे ज्याची दृश्य सध्या आपण Zee 24 तासवर दाखवतोय, त्यावर आता बुलडोझरनं कारवाई करण्यात येते. काय आणखी तपशील मिळतात?
अगदी बरोबर आहे. काल या बारला जे आहे ते उत्पादन शुल्क विभागानं सील केलं होतं आणि त्यानंतर मात्र आता आज कारवाई होत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पालिकेच्या वतीने कारवाई होत असल्याचं समजते आहे. वरळी हिट अँड रन प्रकरणी जो आरोपी होता तो याच बारमध्ये आला होता आणि त्यांनी मद्य पिलं होतं. त्याचं 18,000 रुपयाचं बिल सुद्धा त्यांनी पेड केल्याचं समोर आलं होतं. म्हणजे नियमानुसार तो जो बार आहे तो 11-12 वाजेपर्यंत सुरू राहायला पाहिजे होता, परंतु तो रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचं समोर आल्याने या बारला उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने सील करण्यात आलं होतं आणि आता त्यातलं जे अवैध असं जे बांधकाम आहे ते पाडण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे.
ठीक, मनोज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तेव्हा उत्पादन शुल्क विभागानं कालच हा बार सील केलेला होता.
उससे बचाने के लिए।
अवैधरित्या बांधकाम सुद्धा या बारमध्ये झालेलं होतं आणि याच ठिकाणी mihir शाहनं मद्यपान केलेलं होतं.
कर लिया।
त्याचबरोबर खरं तर रात्री 12 वाजेपर्यंत बार सुरू असतात, मात्र त्याहूनही पुढे कित्येक तरी वेळ हा बार चालू असतो. या संदर्भातल्या अनेकदा हे निदर्शनास सुद्धा आणून दिलेलं होतं, मात्र यावर कुठलीही कारवाई झालेली नव्हती. आता मात्र या बारवर कारवाई झालेली आहे आणि तोडकाम कारवाई सुरू आहे. हातोडा या बारवर घातलेला आहे, त्यामुळे एक प्रकारे आता कारवाईला सुरुवात झाली आहे. वरळीतल्या हिट अँड रन प्रकरणातला मुख्य आरोपी mihir shah यांना जुहूतल्या याच तपस बारमध्ये मद्यपान केलं होतं आणि त्यानंतर हे हिट अँड रनचं प्रकरण झालेलं होतं. तर हीच ती आपण दोन दृश्य पाहतोय. mihir शहानं मद्यपान केल्यानंतर हिट अँड रन प्रकरण झालं होतं आणि त्याच ही कालची दृश्य आहेत. तर दुसरीकडे बुलडोझरनं आज ही तोडक कारवाई या ठिकाणी सुरू आहे. उत्पादन शुल्क विभागानं काल हा बार सील केलेला होता आणि त्यानंतर त्यामध्ये सुरू असलेलं अवैध बांधकाम यावर आता तोडकामाची कारवाई करण्यात आली आहे. या आधीच खरं तर या संदर्भात अनेकदा निदर्शनास आणून दिलं गेलं असल्याचं सुद्धा आरोप होतोय. त्यामुळे यामध्ये आता आणखी पुढे काय आरोप होतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जुहूतला हा तपस बार आहे ज्यावर सध्या कारवाई सुरू आहे. बुलडोझरनं या बारमधलं अवैधरित्या चालू असलेलं काम बंद केलेलं आहे आणि या बारवर आता तोडकामाची ही कारवाई सुरू झालेली आहे.
और आज यहाँ पर बीएमसी इलीगल
Zee 24 taas.